नमस्कार भावांनो, रायगड जिल्ह्यातील कबड्डीचे सामने यूट्यूबवर पाहण्यासाठी आमचा यूट्यूब चॅनल sanket mhatre चौऱ्याऐंशीवर जाऊन सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉनवर ऑलला क्लिक करायला विसरू नका. आम्ही कोणतीही नवीन व्हिडिओ अपडेट केली तर तुमच्यापर्यंत त्याची नोटिफिकेशन येईल. धन्यवाद.
शिवाय बांधण आणि प्रतिस्पर्धी संघ सहकार्य करा. राज संघ सहकार्य करा. राज सहकार्य करा. राज पांढरा कोण आहे? रुपेश, रुपेश शिवाई बांधण आणि प्रतिस्पर्धी कोण आहे? एक वर शिवाई बांधण.
सॉरी, ओमसाई कोलवे जय हनुमान वाघोडे, ओमसाई कोलवे जय हनुमान वाघोडे ग्राउंड नंबर एक वर आहे. त्याच्यानंतर पुढचा सामना होणार आहे.
लाईन अप करायचं का? सागर, सागर, सागर झाला का?
ओमसाई कोलवे जय हनुमान वाघोडे ग्राउंड नंबर एक वर चला. शिवाई बांधण म्हसोबा युवक शहापूर आपण थांबायचा थोडा वेळ. एक सामना होणार आहे तिथे ओमसाई कोलवे जय हनुमान वाघोडे. तर आपण लवकर तुम्हाला पुकार दिला विनंती आहे. मैदान आता जर खाली झालं तर ताबडतोब आपण तुम्हाला घेणार आहोत. आपला सामना ग्राउंड नंबर एक वर होईल, सॉरी दोन वर होईल. Jay Hanuman Uchede Navyuvak khidki हा सामना होता, तिथे होणारा सामना म्हसोबा युवक शहापूर आणि शिवाई बांधण. आपल्याला पहिला पुकार ग्राउंड नंबर दोन वर आपण जायचं आहे. आपल्याला पहिला पुकार आहे. सॉरी, ओमसाई कोलवे जय हनुमान वाघोडे ग्राउंड नंबर एक वर चला.
तर मैदान क्रमांक तीन वर
जयेश गावर यश यश संपादन करत असताना रोखला गेला वारू. जय बजरंग बेली जय हनुमान बोरी ग्राउंड नंबर एक वर दुसरा, सॉरी तीन वर दुसरा पुकार.
रुपेश वाघोडे, वाघोडे आलेला प्रतिस्पर्धी संघ. रुपेश वाघोडे, वाघोडे आलेला आहे प्रतिस्पर्धी संघ.
ओमसाई कोलवे एक वर चला मित्रांनो. धन्यवाद. दोन्ही संघ आलेले आहेत. सामना सामना चालू करून घ्या.
चला पंच ग्राउंड नंबर एक वर
एक वर दोन्ही संघ आले हो.
दोन्ही संघ आलेले आहेत.
मैदान क्रमांक तीन वर दर्शन पाटील झुंजारचा इंडिया आर्मी मधला खेळ आहे. प्रयत्नाची पराकाष्ठा करतो, चेअर बंद होतोय. सामना संपताक्षणी दर्शन पाटील, दर्शन मंगेश पाटील व्यासपीठावर यायचं आहे. इंडियन आर्मी दर्शन पाटील.
आमच्या विनंतीला मान देऊन आलेल्या पिंकेश्वर गायकवाड व सर्व आमची प्रेमाची मंडळी डॉक्टर शेख सर, नवीन भाई हे सर्व मंडळी येथे उपस्थित झाले. श्री निमंत्रण रखा हमारा मान, कैसे करे कृतज्ञता. त्रिवार आभार, त्रिवार आभार, त्रिवार आभार. खऱ्या अर्थाने पोथी पढ़ी पढ़ी जग हुआ पंडित भया कोई, हर एक शब्द के बड़े से पंडित होय.
हॅलो.
आमच्या मंडळावर एवढी कृपा की अडीच वाजता देखील मान्यवर येत आहेत. प्रेम सुख देई, प्रेम सुख देई, प्रेमाने जग जिंकता येतो.
रवी, अजूनही आपल्यापैकी एक समाज झालेला आहे.
या प्रेमाने तुम्ही रात्रीचा दिवस केला.
आपल्यापैकी अजून एक समाज झालाय. तो म्हणाला की माझे मान्यवर साडेतीन वाजता येणार आहेत. अजून त्यांची आपण
भरपूर प्रेम आहे हो तुमच्या गावावर, मान्यवरांचा धन्यवाद. शिवाई बांदर म्हसोबा युवक शहापूर ग्राउंड नंबर दोन वर आपल्याला दुसरा पुकार जय करायचा आहे. जय बजरंग बेली जय हनुमान बोरी ग्राउंड नंबर तीन वर आपल्याला सुद्धा दुसरा पुकार. तर चढाईसाठी निघालाय उचेडे एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणारा एक जबरदस्त रेड मशीन जयेश आव्हान ग्राउंड नंबर दोन वर पाहायला मिळेल. संघ प्रशिक्षक सुजित पाटील. उभ्या ठाकरे कॅप्टन कुल जय हनुमान उचेडे संघाचा एक जबरदस्त खेळाडू. काय घणाघाती हल्ला हो जय हनुमान उचेडेच्या सर्व पाठीराख्यांना आनंद. बघा एकदा हो समालोचन कक्षाकडे, आमच्याकडे नका, जरा ट्रॉफ्यांकडे बघा. बघावं आणि बघतच राहावं एवढ्या भव्य दिव्य ट्रॉफीज आपल्याला पाहायला मिळेल.
रुपेश, उचेडे संघाने आतापर्यंत तीन विजेतेपद आपल्या खात्यामध्ये केले. पिवला येथे झालेल्या स्पर्धेमध्ये देखील अंतिम विजेतेपद महेंद्र पाटील यांनी संपादन केलेलं आहे. जयेश गावण यांचा संघ खच्चून गुणवत्ता भरलेला संघ यावर्षी या मोसमामध्ये चांगली कामगिरी करतो. जय हनुमान उचेडे संघ.
यासाठी मेहनत मेहनत आणि जिंकण्याची जी भरारी आहे, जिंकण्याचं जे मनामध्ये त्यांनी हेरून घेतलेलं आहे की हम किसी से कम नहीं, असा.
तर शिवाई बांधण विरुद्ध म्हसोबा युवक शहापूर हा सामना ग्राउंड नंबर एक वर होईल आणि उप उपांत्य पूर्व फेरीच्या लढतीला सुरुवात होतोय ग्राउंड नंबर दोन वर. उपांत्य पूर्व म्हणजे क्वार्टर.
क्वार्टर म्हटलं का खरोखर बरं वाटतं सर्वांना. क्वार्टर फायनलच्या लढती लवकरच सुरुवात होते. ग्राउंड नंबर दोन वर पहिला पुकार नूतन म्हसोबा पेझारी हा ग्राउंड नंबर दोन वर होईल आपल्याला पहिला पुकार. तर शिवाई बांधण म्हसोबा युवक शहापूर हा सामना ग्राउंड नंबर एक वर होईल दुसरा पुकार. आताच्या लढती होतील ना क्वार्टर फायनलच्या, खरोखर कोणता सामना पाहायचा हा प्रश्न रसिकांना पडेल, कारण बक्षीस पात्र होण्यासाठी आता मात्र प्रत्येक संघाची जिकरीचे प्रयत्न पाहायला मिळतील.
अनिकेत कोटेकर आमच्या संघाचा इथे जिंकत रायगड संघाचा माजी कर्णधार क्रीडा संघाचा, तसंच रायगड संघामध्ये देखील त्यांनी कर्णधार पद भूषवलं होतं. आता व्यावसायिक संघ चेंज करून चिमण कोंड अनिकेत कोटेकर आपणास विनंती आहे, व्यासपीठामध्ये आसनस्थ व्हायचं आहे. दोनास एक झाले रुपेश हा दर्शन मंगेश पाटील हा देखील इंडियन आर्मी मध्ये सध्या कार्यरत आहे. की गणेश कृपा त्यांनी भरोसे या संघ
जयेश गावड काय वेग आहे. हा वादळ आहे पेण तालुक्याचा, हा वादळ आहे उद्याच्या भविष्यात. खरोखर रायगड जिल्ह्याचं कुमार गटाचं ज्यांनी प्रतिनिधित्व केलं आणि उपकर्णधार पदाची धुरा ज्यांनी सांभाळली असा चढाई पटू पाहायला मिळेल. त्याला संघ झुंज देतोय प्रतिस्पर्धी संघ अर्थातच कलवी झुंज ग्राउंड नंबर.
मोहन पाटील. अरे
हॅलो हॅलो जयेश गावड चांगला देतोय, हा वेग आहे. ही जर एक्सप्रेस जर रुळावर आली ना थांबवणं कठीण जाईल.
कोटेकर
ते तालुक्याची एक्सप्रेस.
आपण व्यासपीठावर यायचं. अनिकेत कोटेकर, श्रीराम गलत कोटेकर.
अनिकेत कोटेकर हा देखील आमचा रुपेश ज्यावेळी आमचा संघ खेळला होता सदा सरवणकर चषक राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये, त्यावेळी बीकेएम रायगडमधून खेळून आम्ही उपविजेतेपद पटकावलं होतं मुंबईत झालेल्या स्पर्धेमध्ये.
हॅलो हॅलो जयेश गावण म्हणजे विठ्ठल ड्रायव्हर गुतकर यांचा आतत की सुंदर एट फाय डबल झिरो म्हणावा लागेल. तुफानी वेग ज्याच्या पायात आहे तो प्रत्येकात उडवतो गुंडाल भडक कबड्डीचा नादायला एकदम कडक. मध्यांतर होतोय, पूर्वार्ध होतोय, त्रुटीत पदाचा अवलंब केला जाईल. ग्राउंड नंबर एक वर दुसरा पुकार क्वार्टर फायनलच्या लढतीसाठी नोंद. रसिकांनो आता आलेला आहात तर सीमेचं रक्षण करताना तो गावाच्या नावासाठी सुद्धा कडवी झुंज देतो. लाजवाब. गाव देवी इंद्रनगर वडखल. बघा सुवर्ण संधी आहे मित्रांनो, कडवी झुंज द्या. तेरा सात, सात तेरा, तेरा सात हे कितना प्यारा, तेरा सात. जबरदस्त चढाई आणि हॅट्रिक. चढाईसाठी पुन्हा एकदा सुंदर एट फाय डबल झिरो. हा वेग आहे. एक्सिलेटरवर आता मात्र पाय दिला जाणार आणि वेग घेईल हाच जयेश गावंड. मी म्हटलं आणि याच खेळाडूने इतिहास घडवलाय मैदानात. दोन गुण ऑल आउट.
रुपेश एकच गोष्ट म्हणेल
आयोजक खूप गोड आहे तो, त्यासाठी धन्यवाद.
रुपेश, राम के राज्य में फल फलावर, कृष्ण के राज्य में लोणी. राम के राज्य में फल फलावर, कृष्ण के राज्य में लोणी, कलयुग में गरम चाय खूप मुख्य.
लाजवाब, धन्यवाद.
चाय चाय खूप महत्वाचा आहे.
जवळ जवळ दहा लिटर चाय संपला असेल आतापर्यंत मला वाटतंय. जबरदस्त आयोजन आणि नियोजन आपण केलेलं आहे. पुन्हा एकदा चढाईसाठी जयेश गावंड. अकरा चार, चार अकरा. Navyuvak khidki मेहनत करावी लागेल आपल्या संघाच्या नावासाठी. जयेश गावंड याला शुक्ला पडेल का? जयेश हा एक जबरदस्त तुफान खेळाडू आहे. प्रगती जर पाहिली तर या प्रगतीचा आलेख उतर उतर वाढलाय. जय हनुमान उचेडे. काल सुद्धा जसखार उरणे ते लाजवाब आपण खेळ खेळला आहात. भावेश बाकी माझे सहकारी व्यासपीठाकडे चला.
हर्षल गावडा शांतता आम्हाला चढाया पाहायचं. हर्षल गावडा टर्निंग पॉइंट ठरतो प्रत्येक वेळी संघासाठी, परंतु जयेश गावड हे हत्यार मात्र वापरलं गेलं. हो हो, आता मात्र जयेश गावडला शेवटी शृंखला पडली. खरोखर रवींद्र सर या डेकोरेटर्स आणि खरोखर डीजे मास्टरने खरोखर या स्पर्धेला मजा आणले हो, लाजवाब.
आमच्याच गावातील ओंकार डीजे साऊंड सर्व्हिस, ओंकार डीजे अप्रतिम त्यांचा डीजे माझ्या माहितीप्रमाणे कर्नाटकला दिल्ली देखील गेला होता गेल्या वर्षी. आउट ऑफ महाराष्ट्र देखील ते टूर करतात. अशा प्रकारचा यांचा डीजे आहे. अप्रतिम स्पीकर
शुभेच्छा आहे, शुभेच्छा आहे, जबरदस्त जबरदस्त, सुंदर.
हॅलो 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 रवी, विना त्योहार पण आपला डीजे वाजला जातो.
हॅलो,
ते गावामध्ये कोणताही कार्यक्रम असू द्या, चांगलं सहकार्य असतं.
ऐकायला भेटते.
आज देखील चांगलं सहकार्य लाभतंय. ओंकार
ओंकार की झलक सबसे अलग, लाजवाब डीजे. चला ग्राउंड नंबर तीन वर जय बजरंग बेली, जय हनुमान बोरी.
दर्शन पाटील, सामना संपला का? प्रत्येक दर्शनला पाठव.
चालू आहे, चालू आहे. ओंकार आला आणि मन जिंकली असा हा ओंकार आहे. दोनच मिळवते ओंकार, लाजवाब. तो आला, तो खेळला आणि तो जिंकला असा ओंकार. बारा आठ आठ बारा, काय अँकल होल्ड ओंकारच्या माध्यमातून जबरदस्त क्षेत्ररक्षण. जय हनुमान उचेडे. तुकाराम दोन श्री गणेश तलवी खरोशी. आपल्याला पहिला पुकार ग्राउंड नंबर दोन साठी क्वार्टर फायनलची दुसरी लढत पाहायला मिळेल. जयेश गावडवर पूर्ण दारोमदार आहे. तेरा आठ आठ तेरा सामना होईल तिसरीचा. तर ग्राउंड नंबर एक वर तेरा पाच पाच तेरा. चला जय बजरंग बेली संघ या मित्रांनो, तुम्ही सुद्धा लाजवाब खेळी खेळत आहात. स्वप्नील वेले आपला संघ घेऊन चला, सुजित पाटील आपला संघ घेऊन चला.
भाई नरेंद्र पाटील भाई
हॅलो हॅलो ग्राउंड नंबर एक आणि दोनच्या मध्ये थोडे प्रेक्षक बसलेले आहेत. ग्राउंड नंबर एक एक आणि दोनच्या मध्ये बसलेले ठीक आहे, उभे मग मागच्यांना दिसत नाही. जरा प्लीज सहकार्य करा, थोडं मागे व्हा, मागे व्हा.
मध्ये जय बजरंग बेली विरुद्ध हनुमान बोली हा सामना होईल ना, विजेची टक्कर एकमेकात. गडगडाटी बादल मैदानात पडलेल आणि पाऊस पडण्याची शक्यता मित्रांनो ग्राउंड नंबर तीन वर होईल. कारण एक फायनलचा सामना कसा असतो असा सामना पाहायला मिळेल. एक प्रेक्षणीय लढत, डोळ्याचं पारणं फेडणारी लढत.
नरेश शेडगे नरेश शेडगे कारवाडी मुरुड एक आपल्या मंडळाच्या प्रेमापोटी इथे उपस्थित आहे. अभिनंदन.
ओंकार खरोखर घरचा साज जय हनुमान उचेडे हा सुद्धा एक बलाढ्य खेळाडू आहे. बघा काय मनावर या खेळीला दोन दोन कॅप्टन होते. जबरदस्त पण आधारवड आहे तोही पाठीराखा. खेळ होईल चुरशीचा. पंधरा आठ, आठ पंधरा, काही मिनिटांचा कालावधी बाकी. हो हो, आज मात्र या निशांत काय खेळी आहे, पारदर्शकता बघा खेळामध्ये जबरदस्त. जय हनुमान उचेडे, जय हनुमान उचेडे संघ लाजवाब खेळी करत आहे. रसिकांची मन जिंकली जात आहे. शिवाई बांधण म्हसोबा युवक शहापूर हे युद्ध, हे महायुद्ध ग्राउंड नंबर एक वर चालू होईल. अंतिम पुकार. चला जय बजरंग बेली समीर.
रुपेश, महिला भगिनीचा उत्साह देखील दांडगा आहे. मला वाटतं रात्रीचे तीन वाजायला आलेले आहेत, परंतु महिला भगिनी थंडीची पर्वा न करता या सामन्याचा मनमुराद आस्वाद घेत आहे. पीके मंडळाच्या वतीने सर्व महिला भगिनीचे देखील हार्दिक आभार.
आज महिला भगिनी फायनल बघितल्याशिवाय जाणारच. सूर्य साक्षी आला तरी चालेल मित्र, चंद्र तर आहे. सकाळी सात वाजले तरी चालतील, रविवार आहे आजचा दिवस.
पाहुणे सामने, गावचे सामने आपण रोज पाहतो सामने. महिला भगिनी एक चांगली पर्वणी आहे. पाहुणे सामने पहा.
सुवर्ण संधी आहे, आज फायनल बघूनच जा. तर बघूया ग्राउंड नंबर एक वर शेवटचा आणि फायनल दोन वर नूतन म्हसोबा पेझारी विरुद्ध.